हॅलो, नमस्ते मामा.
नमस्कार.
ते आपलं कालचं जे प्रशासकीय भवन झालं, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते झालं, मात्र करमाळ्यातून एक अशी भावना निर्माण होते मामा, कार्यालय करमाळा शहराच्या बाहेर जाते.
हो, हो. हा, तर आपण करमाळा शहरातच करायचो आपल्याला, पण जागा उपलब्ध होत नव्हती म्हणून आपण काय झालं की आता आचारसंहिता लागेल बघत, आपण जर ते काम ते हे केलं नसतं, भूमिपूजन केलं नसतं तर लोकांनाही लक्षात आलं नसतं. आणि त्यामुळे जी आता तात्पुरती क्लिअर रेकॉर्ड असलेली तेवढीच जागा आपल्याकडे उपलब्ध आहे. पण हा लोकांच्या ह्याच्यावरती भावनेचा विचार करता आपल्याला शहरामध्ये जरी जागा कुठली दुसरी शासकीय अवेलेबल होत असेल तर तसा प्रयत्न करून फक्त टी एस ला जो वेळ जाणार होता पुन्हा त्यासाठी आपण हे करून घेतलंय तात्पुरतं म्हणजे. आणि तसं असेल तर आपल्याला जर सांगितलं लोकांनी की बाबा ती चेंज करा म्हणून, तर आपण चेंज करून घेऊ. थोडा वेळ जाईल त्याच्यामध्ये पुन्हा टेक्निकल सँक्शन घेण्यामध्ये, पण निधी तरी तसाच राहील ना त्याचा. हा, त्यामुळे तसं काय समजायचं कारण नाहीये. म्हणजे जर जागा उपलब्ध झाली तर करू आपण.
दुसरं
लोकांची चर्चा करून करता येईल.
दुसऱ्या दुसऱ्या काय जागांची आपली चर्चा काय झालेली आहे का? तसं काय?
दुसरी म्हणजे मूळ जिथं तहसील ऑफिस आहे तिथं पुरत नाही, कारण आपल्याला पंचायत समितीची बिल्डिंग घ्यायची लगेच. पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला पंचायत समितीची जुनी इमारत घ्यायची, प्रशासकीय इमारत. त्यानंतर पोलीस स्टेशनची घ्यायची जशी कुर्डवाडीला आपण केली तशी. आणि मग तिथं जुन्या जागेमध्ये ते कंजेस्टेड होईल, त्यासाठी आपण रेस्ट हाऊसच्या तिथं बघत होतो, पण रेस्ट हाऊसच्या तिथं एक डीपीआर टाकलेला आहे नगरपालिकेने. तो पण डीपीआर चेंज करून घेता येतो, पण त्याची प्रोसेस कसं आहे ते सीएम पर्यंत जाते फाईल. आणि ह्या गडबडीत झाली नसती म्हणून आपण तो कॉल घेतला नाही तात्पुरता. निधी तरी ऑनलाईन राहील ह्याच्यासाठी आपण करून ठेवलं. उद्या हा काम चालू करताना जर जागा उपलब्ध होणार असेल तर चेंज करून घ्यायला आपल्याला करता येतं आपल्या लेवलला. आणि त्याला काय पुन्हा शासनाकडे जावं लागत नाही जागा. फक्त जे ह्याच्या डीपीआर बदलायचा असेल तो नगरपालिकेचा तर त्याला मात्र शासनाकडे जावं लागतं, त्याला वेळ जातो. तसाही विचार करता येईल आपण.
ओके ओके, जनभावनेचा जनभावनेचा विचार करून
विचार करून निर्णय घेता येईल.
ओके ओके ओके, धन्यवाद.